विद्यार्थ्यांना असलेल्या काही शंकांचं निरसन, विद्यार्थ्यांसाठी अधिक माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही केंद्रीकृत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे. याच्यामध्ये मान्यताप्राप्त मंडळामधून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. यावर्षीपासून सर्व प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईनच होणार आहे. त्यामुळं ऑफलाईन अर्ज कोणतेही विद्यालय स्वीकारणार नाही. नोंदणी करण्यासाठी mahafyjcadmissions.in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आणि त्याच्यावरती स्टुडंट रजिस्ट्रेशन करून आपली नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणीनंतर प्रवेश अर्जामध्ये सुधारणा करता येईल का? तर नोंदणी केल्यानंतर अनलॉक फॉर्म या ऑप्शनचा वापर करून आपल्या प्रवेश अर्जामध्ये सुधारणा करता येते. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आहे आणि नंतर तुम्हाला तुमचे प्रेफरन्स चेंज करायचे आहेत किंवा इतर काही बदल करायचे आहेत, तर फॉर्म अनलॉक करून तुम्ही ते बदल करू शकता. विद्यार्थ्यांनी एकूण किमान एक व जास्तीत जास्त 10 विद्यालयांचे पसंतीक्रम नोंदवायचे आहेत. प्रवेश घेत असताना, ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुमच्याजवळ कोणते कागदपत्र पाहिजेत? तर इयत्ता 10वीचे गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला आणि आवश्यकतेनुसार तुम्ही ज्या प्रवर्गामधून आरक्षणासाठी अर्ज केला आहे त्या संदर्भात कागदपत्र आवश्यक आहेत. जे तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये कागदपत्र होय म्हणताय ती कागदपत्र शेवटी प्रवेश घेताना तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. इतर मंडळाचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीसुद्धा या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात.
नापास झालेले विद्यार्थी, ATKT विद्यार्थी ते सुद्धा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. या प्रवेश प्रक्रियेमध्ये इन हाऊस कोटा 10%, म्हणजे तुम्ही ज्या विद्यालयामध्ये शिकत होता तिथंच जर ज्युनियर कॉलेज असेल तर त्यांचा कोटा 10% आणि व्यवस्थापन कोटा 5% असा आहे. कोट्यामधील जागांसाठीही सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करून तुमचा जो कोटा असेल त्यासाठी येस करणं आवश्यक आहे. प्रवेशासाठी एकूण 4 फेऱ्या होणार आहेत व त्या 4 फेऱ्यानंतर सर्वांसाठी खुली फेरी असणार आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या पसंतीचे विद्यालय मिळाले आणि त्यानं तिथं प्रवेश घेतला नाही तर त्या विद्यार्थ्यास पुढील सर्व फेरींसाठी अपात्र केले जाते. एखादा विद्यार्थी एकापेक्षा अधिक फेऱ्यामध्ये सहभागी होऊ शकतो का? तर तो विद्यार्थी एकापेक्षा अधिक फेऱ्यामध्ये सहभागी होऊ शकतो, पण प्रत्येक फेरीपूर्वी त्यानं त्या पोर्टलवरती संमती देणं आवश्यक आहे. म्हणजे फॉर्ममध्ये फेरी झाली की त्यानं त्याची संमती तिथं त्या फॉर्ममध्ये द्यायची आहे. नोंदणी फी 100 रुपये आहे. ती net banking, debit card, UPI ID किंवा डिजिटल वॉलेटद्वारा भरू शकता. ऑफलाईन पेमेंट करू शकत नाही, फक्त ऑनलाईन पेमेंट आहे. जर तुम्ही लॉग इन ID विसरला तर फॉरगॉट पासवर्डवरून किंवा जवळच्या मार्गदर्शन केंद्राशी संपर्क साधल्यानंतर ते तुम्हाला पासवर्ड रिसेट करून देतील. आपण दिलेला प्रेफरन्स आहेत ते प्रेफरन्स किंवा प्राधान्यक्रम तुम्ही प्रत्येक फेरीपूर्वी, तुम्हाला जर प्रवेश मिळाला नाही तर प्रत्येक फेरीपूर्वी तुम्ही तुमचा प्रेफरन्स अद्ययावत करू शकता. प्रवेश फेरीमध्ये नाव आल्यानंतर तुम्हाला प्रोसीड फॉर ॲडमिशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत आणि संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात भेट देऊन कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुमचा प्रवेश निश्चित होणार आहे. प्रवेश प्रक्रियेमधून एखाद्या विद्यार्थ्याला माघार घ्यायची आहे, म्हणजे ITIला किंवा डिप्लोमाला ॲडमिशन मिळाले आणि त्याला या प्रवेश प्रक्रियेमधून अर्ज माघार घ्यायचा आहे तर त्यांना विड्रॉल हा पर्याय वापरायचा आहे. त्यामुळं इतर जे विद्यार्थी आहेत पात्र त्यांना एक जागा मोकळी होईल. तुमचे प्रवेश घेत असताना कागदपत्रांची पडताळणी ज्या विद्यालयामध्ये तुम्हाला प्रवेश मिळाला आहे ते विद्यालय तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करणार आहे.
प्रवेश अर्जामध्ये तुम्ही जी शाखा निवडली आहे आणि तुम्हाला प्रवेश मिळाला नसेल, तुम्ही प्रवेश घेतला नसेल तर पुढील फेरीपूर्वी तुम्ही तुमच्या अर्जामध्ये विद्यालयांचा जो प्राधान्यक्रम दिला आहे तो बदलू शकता. प्रवेश अर्जातील माहिती व मूळ कागदपत्रामधील माहिती जर वेगळी आढळली तर त्या विद्यार्थ्यास सर्व फेऱ्यामधून बाद करण्यात येईल आणि फक्त ओपन टू ऑल या एकाच फेरीमध्ये सहभागी होण्याची संधी देण्यात येईल. जर दहावीचे गुणपत्रक बनावट आहे असे आढळले तर त्या विद्यार्थ्यास प्रतिबंधित केले जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. शून्य फेरीमध्ये काय होणार आहे? तर शून्य फेरीमध्ये संस्थांतर्गत कोटा, व्यवस्थापन कोटा व अल्पसंख्याक कोटा यामधील प्रवेशाचे कामकाज शून्य फेरीमध्ये होणार आहे. सर्वांसाठी खुल्या फेरीमध्ये दहावीच्या मार्क्सवर आधारित गुणवत्ता यादी तयार करून त्यानुसार उच्च माध्यमिक विद्यालय वाटप करण्याची फेरी म्हणजे सर्वांसाठी खुली फेरी असणार आहे. धन्यवाद.